OS news, प्रवास सत्याचा.
शिर्डीतील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष तथा शिर्डी विविध विकास सहकारी सोसायटी शिर्डीचे संचालक गोपीनाथ बापू गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. स्वर्गीय भाऊसाहेब सखाराम चॅरिटेबल ट्रस्ट शिर्डी आणि गोंदकर पाटील परिवाराच्या वतीने हॉटेल प्राईड इन येथे भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलंय. गोपीनाथ बापू गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास यावेळी शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तर शिर्डी शहराच्या विकासात गोपीनाथ बापू गोंदकर यांचे मोठे योगदान असून आपल्या वाढदिवसानिमित्त घेतलेले सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचे यावेळी मान्यवरांनी सांगितले.
आज आमचे मार्गदर्शक गोपीनाथ बापू गोंदकर यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज साईप्रसाद मार्केट तसेच भाऊसाहेब गोंदकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने आज या ठिकाणी भव्य असे रक्तदान शिबिर या ठिकाणी सर्व मित्रपरिवारांनी आणि या ट्रस्टनी आज आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच रक्तदात्यांनी आज रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे आणि या रक्तदानाचं महत्त्व हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आज या रक्तदानामुळे गोरगरिबांना जे रक्तपेढीमध्ये रक्त भेटत नाही, त्यामुळे आज या या ठिकाणी सर्व रक्तदात्यांनी रक्तदान करून आमच्या बापूंना अशा खूप अशा शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहे. आज आमचे मार्गदर्शक गोपीनाथ बापू हे त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासारखं बरंच काही आम्हाला आहे. आज बापू ज्यावेळेस राजकारणात आले, त्यावेळेस सर्वप्रथम वार्डामध्ये पाईपलाईन असेल आणि घरोघरी नळ असेल, हे बापूंनी स्वखर्चातून त्या ठिकाणी वार्डामध्ये दिलेले आहे. त्यानंतर बापू उपनगराध्यक्ष झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अडीअडचणीचे जे विषय होते, त्या ठिकाणी बापूंनी विविध असे प्रश्न वार्डातले व शहरातले सोडवलेले आहे. त्याचप्रकारे निस्वार्थी राजकारण जे म्हणतो आपण, ते बापूंनी आजपर्यंत करत आलेले आहे आणि अशाच प्रकारचं राजकारण शिर्डी शहरात झालं पाहिजे अशा आमच्या सारख्या युवकांना वाटते.
उपनगराध्यक्ष, विविध विकास सोसायटीचे संचालक माननीय गोपीनाथ बापू, ज्यांना आम्ही लाडाने बापू म्हणतो, यांचा आज वाढदिवस 2 जुलै. त्यानिमित्ताने आज रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना गणवेश आणि वह्यांचे वाटप, तसेच उर्दू शाळेला स्मार्ट टीव्हीचे वाटप, हे विविध उपक्रम बापूंच्या वाढदिवसानिमित्त आज दिवसभर उपक्रम आज साजरा करत आहोत. तसेच बापूंकडून वर्षभर जी काही समस्या होत असते, त्याचाही आज पूर्ण लेखाजोखा आज माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या समोर आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण आणणार आहोत. तसेच हा वाढदिवस हा पूर्ण शिर्डी शहरामध्ये सर्व आम्ही तरुण मंडळ सर्व साजरा करत आहोत. तसेच आज अभिष्टन चिंतन सोहळ्याच्या मार्फत बापूंनी जे काही वर्षभर सामाजिक उपक्रम साजरे केलेले आहेत, तर कैलासवासी भाऊसाहेब सखाराम पाटील गोंदकर चॅरिटेबल ट्रस्ट आणि रुद्रा फाउंडेशन, साईप्रसाद मार्केट यांच्या निमित्ताने आज आम्ही साजरा करत आहोत. तरी बापूंना आम्हा सर्व तरुण युवकांतर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
बापू गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष यांचा आज 60वा वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व युवक, गावकरी, ज्येष्ठ कंपनी त्यांचा सत्कार करण्यासाठी इथं आलो आणि त्यानिमित्ताने रक्तदान शिबिर त्यांनी घेतलं होतं. त्याचा चांगला सहभाग युवकाचा आहे, ज्येष्ठाचा बी सहभाग आहे आणि त्यांच्या हातून आमच्या शिर्डी गावची चांगली सुधारणा व्हावं ही मी साईचरणी प्रार्थना करतो.
शिर्डी येथे गोपीनाथ बापू गोंदकर यांचा वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेटचे हे जे केलंय, तिथं बऱ्याच जणांनी सहभागी होऊन आपल्या ब्लड डोनेटला प्रतिसाद दिलाय आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. हे जे रक्तदान शिबिर घेऊन जे करतात, तर खऱ्या अर्थाने त्याची खूप आवश्यकता आहे आणि त्याची काळाची गरज आहे की जे बर्थडेच्या द्वारे जे इतर खर्च न करता रक्तदान करून जे हे डोनेट केलं जातं, त्यात भरपूर प्रतिसाद मिळतो आणि शिर्डीकरांनीही भरपूर त्याला प्रतिसाद दिलाय.
या रक्तदान शिबिर प्रसंगी बाबासाहेब आप्पा कोते, सुधाकर आप्पा शिंदे, माणिकराव चौधरी, शिवाजी गोंदकर, विकास गोंदकर, नितीन अशोक कोते, ताराचंद कोते, किरण कोते, सुशांत अवताडे, आशिष गोंदकर, सोमनाथ कोते, सायनाथ खैरनार, राजू सोमवंशी, निलेश सुरवाडकर, आर्थिक राठोड, अंकुश राठोड, सचिन आढाव, मुकेश चौधरी, रूपक चौधरी, दीपक नेहे, पप्पू कुमार चौधरी, अभिजित म्हस्के, रवी पाटील, अभिजित गोंदकर, साईप्रसाद गोंदकर, दीपक गोंदकर, आनंद सुराळे, राहुल होन आदींसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
खबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.